मित्रांनो, लक्ष्मीपूजन एकवीस तारखेला, एकवीस ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या ओळी तुम्ही नक्की बोला. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर होईल आणि मग कसलीच कमी तुमच्या घरावर किंवा तुमच्याकडे कसलीच कमी राहणार नाही. कोणत्याच वस्तूची, कोणत्याच गोष्टीची कमी राहणार नाही. जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल, कारण लक्ष्मी स्वतः तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. लक्ष्मीपूजन हा लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करतो. पैशाचे, दागदागिन्यांचे, महत्त्वाच्या किंवा किमती वस्तूंचे, गाडी, कार, ज्याचे महत्त्वाच्या वस्तू आपल्याकडे आहे ज्याच्याकडे, तो त्या त्या वस्तूंचे पूजन करतो, लक्ष्मीची सेवा करतो, नैवेद्य दाखवतो, मंत्रजप करतो. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला ही एक ओळ बोलायची आहे, हा एक मंत्र जप करायचा आहे. अकरा वेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एकवीस तारखेला संध्याकाळी लक्ष्मीपूजन करताना हा मंत्र, ही ओळ तुम्ही अकरा वेळेस वाचा. मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने वाचा, तरच तुम्हाला याचे पुरेपूर फळ मिळेल आणि लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या मनात तो भाव हवा, ते प्रेम हवं आणि तो विश्वास हवा. आणि मग आपण केलेली छोटी पूजासुद्धा, छोटी सेवासुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करते. घराला सुशोभित करा, रांगोळी काढा, दिवे लावा, लाइटिंग लावा, घराचे दरवाजे रात्री बारा वाजेपर्यंत उघडे ठेवा. लक्ष्मी येते, आपल्या घरात वास करते अशी मान्यता आहे. म्हणून ह्या सगळे धावपळ आणि ह्या सगळे उपक्रम आपण करत असतो. यासाठीच हा मंत्र स्क्रीनशॉट काढून ठेवा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की बोला. हा मंत्र, ही ओळ काही अशी आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, खूपच शक्तिशाली, खूपच चमत्कारी हा मंत्र आहे. अकरा वेळेस, फक्त अकरा वेळेस लक्ष्मीपूजन झाल्यावर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.